ठाण्यातील स्वामी प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये यावर्षी पन्नास लाखांची बक्षिसं दिली जाणार आहेत. या दहीहंडीचे आयोजक आणि चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी ही माहिती दिली आणि या दहीहंडी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित सुद्धा राहणार आहेत. यावर्षी चारशे पेक्षा अधिक मंडळांनी ही दहीहंडी फोडण्यासाठी नाव नोंदवलंय. प्रत्येक गोविंदा पथकाला स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं विमा कवच देण्यात आलंय, अशी माहिती आयोजक आणि आमदार शिवाजी पाटील यांनी दिलेली आहे.
मी चंदगड मत-, मतदारसंघातला आमदार, चंदगड आजरा गडहिंग्लज आणि आमच्या गिरण गावातले सगळेच आम्ही कामगार वर्ग भागातच आमचं लहानपण गेले आणि आमच्या भागातले गोविंदा पथकामध्ये प्रत्येक संघामध्ये आमच्या Kolhapur जिल्ह्यातील आमचे सगळेच गोविंदा पथ-, पथ-, पथकांची हजेरी असते आणि त्यांचा उत्साह वाढ-, वाढ-, वाढण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण या ठाण्यामध्ये पण दहीहंडी उत्सव आम्ही मोठ्या साजरा करतो. त्याचबरोबर चंदगड विधानसभेत सुद्धा चंदगडला यावर्षी आपण करतो. आणि ह्या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे चंदगड विधानसभा क्षेत्रातली आपली धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं आणि आपल्या ते विकासाच्या मुद्द्यावरती आपण एक वेगळा अजेंडा घेऊन आपण हे दहीहंडी उत्सवाला साजरा करतोय.